कोंदेगाव येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी बाल गणेश मंडळाच्या वतीनं ढोल ताशाच्या गजरामध्ये गणरायाचं आनंद उत्साहात विसर्जन करण्यात आलं. कोंदेगाव येथे दरवर्षीप्रमाणे गणेश मंडळाच्या वतीनं गणेश उत्सव साजरा करण्यात येते. याही वर्षी युवा वर्गाकडून गणेश उत्सव साजरा करण्यात आलाय. गणेश उत्सवात गावकरी शेकडोंच्या संख्येनं सहभागी झाले. उत्सवादरम्यान श्री गणेशाची आरती, भजन, पूजा अर्चना करून गणेशाचं पूजन करण्यात आलं. गणेश विसर्जनाच्या आदल्या दिवशी महाभोजनदानाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. गावातील युवकांनी यावेळी विशेष सहकार्य केले. बुधवारला गणरायाचं ढोल ताशाच्या गजरामध्ये गुलाल उधळत विसर्जन करत गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असा जय जयकार करत गणरायाला निरोप दिलाय. यावेळी बाल गणेश मंडळाचे सर्व सदस्यगण व ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. खापा पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तामध्ये कोंदेगाव येथील श्री गणेशाचं विसर्जन सोहळा उत्साहात पार पडलाय. Garja Maharashtra twenty four news करिता सावनेरवरून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.